नमस्कार, मी प्राध्यापक उमाकांत कुंटे. गेल्या 12 ते 13 वर्षापासून मी या परिसरात राहतो आहे. वार्ड क्रमांक 22चे नगरसेवक श्री चेतन प्रकाश नाईक यांचं काम हे अतिशय चांगलं आहे. आमच्या बिल्डिंगच्या मागे जे काही मोकळी जागा होती तिथे त्यांनी सुशोभीकरण करून चांगला बगीचा तयार केला. मागे तलाव आहे, त्यातही वेळोवेळी स्वच्छता होत असते आणि आजच आता डांबरीकरणाचं काम चालू आहे. तर या डांबरीकरणामुळे जे काही वाहनांना जाण्या येण्यामध्ये काय त्रास होत होता, पाठदुखी म्हणा किंवा मानदुखी म्हणा, हा त्रास कमी होईल. दुसरं असं की माझा वैयक्तिक अनुभव असा की कुठल्याही कामासाठी जर यांना आमचे नगरसेवक प्रकाश नाईक यांना जर फोन केला तर अगदी तात्काळ ते म्हणजे धावून येतात. असा माझा वैयक्तिक अनुभव आहे. माझ्याप्रमाणे बाकीचे रहिवासी आहेत त्यांचा असाच अनुभव आहे. पुढच्या वाटचालीसाठी मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव सचिन एकनाथ गुरव आणि मी ह्या विभागामध्ये प्रभाग क्रमांक 22मध्ये 2005पासून राहतो. पण माननीय नगरसेवक चेतन प्रकाश नाना नाईक आणि त्यांचे वडील सन्माननीय प्रकाश नाना नाईक यांनी गेल्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये या विभागामध्ये जी कामं केलेली आहेत ती वाखाणण्याजोगे आहेत. कारण आमच्या बिल्डिंगच्या मागे जर एक तलाव आहे, त्या तलावाचे सुशोभीकरण करण्याचं काम त्यांनी केलं. तिथे मॉर्निंग वॉकसाठी त्यांनी जॉगिंग ट्रॅक बनवला. त्याचप्रमाणे कारंजी तिथे केलेली आहे, लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन बनवलेलं आहे. त्याचप्रमाणे या विभागामध्ये गेले जवळजवळ 15 ते 20 बिल्डिंग आहेत. त्या बिल्डिंगच्या सर्व रहिवाशांना कोणताही काही प्रॉब्लेम आला, फक्त एक फोन केला तर प्रकाश नाना नाईक आणि माननीय चेतन प्रकाश नाना नाईक हे उभे राहतात. त्यांनी गटाराचे काँक्रिटीकरण केले, पाण्याची आमचे जे काही प्रॉब्लेम्स होते ते सॉल्व्ह केलेले आहे, नवीन पाईपलाईन टाकून दिलेली आहे. त्यामुळे त्यांचं जे कार्य आहे हे कार्य लोकांच्या म्हणजे त्यांच्या प्रतिसादातून दिसून येतं आणि त्यांची जी लोकांसाठी जी आपुलकी आहे ती त्यांच्या कार्यातून दिसून येते. म्हणून आम्ही त्यांना कार्यसम्राट असं म्हणतो. आमच्या या प्रभाग क्रमांक 22 सर्व रहिवासी त्यांना कार्यसम्राट म्हणून आम्ही त्यांना म्हणतो, कारण त्यांचं काम खूप चांगलं आहे. धन्यवाद आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी माझ्या शुभेच्छा.
त्याबद्दल तर त्यांना गायडन्स करणं काही हेच नाही आहे. त्यांचं स्वतःहूनच ते सगळ्या गोष्टीत मार्ग हे पुढाकार घेतात. काही येतं बिल्डिंगमध्ये येतात. आम्ही ह्या साईनिधी अपार्टमेंट ह्या बिल्डिंगमध्ये राहतो, तर आम्हाला काही कुठे काय प्रॉब्लेम वगैरे आले तर आम्ही फक्त जाऊन नानांना भेटायचं. नाना स्वतःहून येतात, नंतर नसेल घरी तर मेसेज वगैरे ठेवला तर स्वतःहून येतात की हां बाबा की तुम्हाला काय प्रॉब्लेम होतं, काय होतं, या सगळ्या गोष्टीची चर्चा ते स्वतःच करतात आणि निरासरण तेच करतात. म्हणजे आम्हाला जास्त कुठे धावणं वगैरे काही नाही, त्या गोष्टीचं काही आम्हाला म्हणजे हेच होत नाही आहे. या 5 वर्षात त्यांनी आणि बऱ्याच सुखसुविधा केल्या. त्याला हे तलाव होतं, त्या तलावामध्ये त्यांनी बऱ्यापैकी कुंपण हे बांधून वगैरे आणि चारी बाजूनी काटेकोरप्रमाणे प्रणाली हे सुशोभीकरण वगैरे केलं त्यांनी आणि बऱ्याच कॉन्क्रिटीकरण वगैरे आता ह्या रस्त्याचं वगैरे सगळं, म्हणजे बऱ्यापैकी सुखसुविधा त्यांच्या त्यांच्या कालावधीत बऱ्यापैकी झाला. आम्ही राजासारखे राहू शकतो.
माझं नाव राजेंद्र शिंदे, मी धनंजय अपार्टमेंटमध्ये राहतो. मी ज्यावेळेस 2005ला इथे राहायला आलो, त्यानंतर 5 ते 6 वर्ष आम्हाला प्रामुख्याने पाण्याची समस्या खूप खूप म्हणजे मोठ्या प्रमाणात जाणवत होती. मी बऱ्याचदा विभागीय नगरपालिकेच्या ऑफिसमध्ये गेलो, साहेबांशी भेटलो, पण आम्हाला योग्य तो प्रतिसाद मिळत नव्हता. पण जे नगरसेवक आहेत, स्थानिक नगरसेवक आहेत, त्यांच्या प्रयत्नांनी इथे नवीन पाईपलाईन टाकून या जवळजवळ 13 ते 14 बिल्डिंगच्या पाण्याचा प्रश्न त्यांनी प्रामुख्याने सोडवला. त्यानंतर हा रोडचा आज आणि त्या 5 वर्षापूर्वीचा यामध्ये खूप फरक आहे. त्यानंतर ज्यावेळेस बाहेर पडताना त्या तलाव होता, तलावाचं सुशोभीकरण झालं, नंतर त्या रोडचं सुशोभीकरण झालं, असे बरेचसे चांगले काम त्यांनी इथे केलेले आहे. त्याचबरोबर काही आमच्या समस्या असेल, आम्ही जर भेटलो तर ते लगेच सॉल्व करतात आणि त्यांच्या पुढच्या या वाटचालीसाठी आमच्या हार्दिक शुभेच्छा.
भुजंग बागवे, साई गौरव अपार्टमेंटमध्ये राहत आहे. गेली जवळजवळ 12-13 वर्षापासून राहत आहे. त्याच्यानंतर इथे आता गेल्या 5 वर्षापासून माननीय नगरसेवक श्री चेतन नाईक हे इथे निवडून आलेले आहे आणि त्यांचं काम व्यवस्थित एकदम चाललेलं आहे. ते जर काय आपल्याला अडचण आली तर ताबडतोब धावून येतात आणि व्यवस्थित काम करतात.
नाव संजय विश्वनाथ गायकवाड आणि मी श्री कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये सेक्टर 9मध्ये गेली 14 वर्ष राहतो आहे. तर आमच्या इथले स्थानिक नगरसेवक चेतन नाईक साहेबांनी भरपूर चांगले कामं केलेत आणि योग्य वेळेला ते हाकेला धावून येतात आमच्या, त्याच्यामुळं आम्ही त्यांच्या मनापासून आभार मानतो.
माझं नाव अरुणा बाळसराफ. मी मारिया अपार्टमेंटमध्ये राहते. आमचे चेतन साहेब म्हणजे कधी पण एनी टाईम घरगुती प्रॉब्लेम असो या आमच्या एरियात काही प्रॉब्लेम असो, लगेच धावून येतात. अर्ध्या रात्री त्यांना हाक मारा, लगेच येणार. म्हणजे माझ्या मुलाचं ऑपरेशन होतं, हार्टचं ऑपरेशन, त्यांनी जेवढे प्रयत्न करायचे तेवढे खूप केले, खूप सहकार्य केलं. आणि आमच्या विभागामध्ये काही प्रॉब्लेम असू दे, रोडचा असू दे, पाण्याचा असू दे, लगेच येणार.
नमस्कार, मी सौ वर्षा उमाकांत कुंटे. मी नवी मुंबईतल्या ऐरोली येथील प्रभाग क्रमांक 22मध्ये राहते आणि ह्या प्रभाग क्रमांक 22मधील आमच्या धडाडीचं नेतृत्व आम्हाला लाभलेलं आहे, ते म्हणजे श्री माननीय चेतन नाईक. गेली 10 वर्ष आम्ही या एरियामध्ये राहतो आहे, पण अगोदर 10 ते 12 वर्षापूर्वी इथे म्हणजे भयंकर समस्या होत्या. इथे पाण्याची समस्या होती, इलेक्ट्रिसिटीची समस्या होती, त्याचबरोबर पार्किंगची समस्या होती, रोडची समस्या होती.
थोडं खाली.
पण ह्या गेल्या 5 वर्षामध्ये जेव्हापासनं चेतन नाईक ह्या प्रभाग क्रमांक 22मधून निवडून आलेले आहेत, तर त्यांनी इथे भरपूर प्रगती केलेली आहे. आमच्या मागे तलाव आहे, तलाव हा त्यांनी पूर्णतः गणपती विसर्जनासाठी स्वच्छ आणि नीटनेटका करून दिलेला आहे. त्याचबरोबर या 5 वर्षामध्ये आम्हाला पाण्याची अजिबात समस्या नाही आहे, आम्हाला लाईटची समस्या नाही आहे. आणि आता सध्या तुम्ही बघता आहात की आमच्या बिल्डिंगच्या समोर जो रस्ता आहे तो त्या रस्त्याचं डांबरीकरण करण्यात आलेलं आहे. त्यामुळे अशा धडाडीच्या नेतृत्वाची आज आपल्याला खरोखर गरज आहे. आणि आज आपण बघतो आहे, न्यूजपेपरमध्ये वाचतो, त्याच्यानंतर बातम्यांमध्ये आपण वाचतो की आज जे सरकार आहे ते कसं आहे. आणि अशा सरकारला जर आपल्याला व्यवस्थित हँडल करायचं असेल तर अशा युवा नेतृत्वाची अत्यंत गरज आहे. आणि हे युवा नेतृत्व जर येणाऱ्या पिढीला मिळालं, या नव्या पिढीला अशा प्रकारचं जर त्यांना मार्गदर्शन मिळालं तर खरोखरच मला असं वाटतं आपला भारत हा एक उच्च शिखरावर जाऊन पोहोचायला नक्कीच वेळ लागणार नाही.
मी सेक्टर 9ला राहते, सुनीता नलावडे. चेतन नाईक आमचे नगरसेवक आहेत. 5 वर्ष झालं ते आमच्या एरियातले सगळी कामं व्यवस्थित करतात. कुठलीही लाईट जाऊ देत किंवा कसला प्रॉब्लेम असेल ना, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलं का लगेच येतात ते. म्हणजे असं कोणाला हे करत नाही, व्यवस्थित सपोर्ट करतात, चांगली मदत करतात काही वेळेला.
तसेच याविषयी माजी नगरसेवक चेतन नाईक यांनी अधिक माहिती देताना सांगितले.
प्रथमतः मी येथील सर्व जनतेचं मी आभार मानतो.
भाई थोडं पुढे तर बोल.
ज्यावेळेस आमच्यावर वाईट प्रसंग होता 2015मध्ये, खूप म्हणजे कठीण परिस्थितीत आम्ही त्या इलेक्शनाला सामोरे गेलो. आमच्या येथील प्रभागातील जनतेने एक आमच्यावर जो विश्वास दाखवला, म्हणजे आमच्यावर प्रेम दाखवलं, त्याबद्दल मी संपूर्ण जनतेचं पहिला मी नतमस्तक होऊन आभार मानतो. मग आपण जनतेने आपल्याकडे एक एज्युकेटेड उमेदवार म्हणून ज्यावेळी पाहिलं त्यावेळेस आपल्याकडनं जनतेच्या फार अपेक्षा होत्या. मग अशा वेळेला आम्ही आमच्या प्रभागात जी काही विकास कामं होती, मग आमचं तलाव असो, तलावाला गार्डन बनवलं. तिकडं एकदम एवढी बिकट परिस्थिती होती का तिथं जेव्हा ज्या ज्या दिवशी काही लोकांचं काही घरचं काम झालं का डेब्रेज म्हणून आणून त्या तिकडच्या जागेवर टाकायचं. पण तिकडं मी सतत पाठपुरावा केला. आपले त्यावेळेस पालिकेचे ॲडिशनल कमिशनर अंकुश चव्हाण साहेब, मी जवळजवळ त्यांना 6 वेळा त्या जागेवर आणला. मग मी सिडकोत जाऊन तो भूखंड मोकळ्या भूखंड मी त्यांचा हस्तांतर करून तिकडं आज उद्यान बनवलं. उद्यानात तिथं जॉगिंग ट्रॅक बनवला. जॉगिंग ट्रॅकनंतर खेळणी बसवली, नंतर ओपन जिम बसवली, लहान मुलांसाठी वेगवेगळ्या बसायला आपल्या बेंचेस बसवले, कारंजे बसवले, छोटेसे कार्यक्रम होतात त्याच्याचे स्टेज केला. असे सर्व एक कुठंतरी आपल्या प्रभागात चांगल्या सुविधा आपल्या नागरिकांना मिळाव्यात, त्यांचे जे टॅक्सपेयर जनता आहे त्यांना कुठंतरी चांगल्या सुविधा आपल्या सगळ्या आपल्या पालिकेच्या माध्यमातून आपल्या प्रभागात आणण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आम्ही नेहमीच करत होतो. आमच्या प्रभागात तुमच्या माहितीसाठी सांगतो की गाडी पार्किंगचा मोठा विषय होता. मग आम्ही जिथील सर्व संपूर्ण गटारे आहेत ती हेवी ड्युटी करून घेतली, जेणेकरून तर रस्ता गटारावर गाडी पार्क केल्यानंतर रस्ता थोडा मोठा होऊन जाईल व ये जा करण्यासाठी गाडीची काही अडचण होणार नाही. त्याचप्रमाणे आमच्या 14 बिल्डिंग आहेत. ओम अपार्टमेंट असेल, मारी असेल, जयेश असेल, साई प्रतीक असेल, धनंजय असेल, शिवनिर्मल व इतर सर्व ज्या सोसायटी असतील आमच्या, त्यांना सगळ्यात मोठा विषय म्हणजे पाण्याचा विषय होता. तो आम्ही सेक्टर 10वरनं डायरेक्ट सेपरेट या 14 बिल्डिंगसाठी लाईन आणली. त्यावेळेस एवढी अडचण होती की त्यांना दिवसाला 1-2 तास पाणी घरच्या वापरासाठी मिळत होतं, पण आजच्या तारखेला त्यांच्या घरी 24 तास पाण्याची सुविधा झालेली आहे. हेच सर्व त्यांचं प्रेम असंच आमच्यासोबत नेहमी आहे. त्यामुळे आम्हाला एक ताकद मिळतं, बळ मिळतं व आम्ही ही सगळी आज रस्त्याच्या कामाचा आपण शुभारंभ केला, रस्ते नवीन केले. असंच या माध्यमातून आपण सर्व कामे करत राहू व भविष्यात आम्ही आमचे जे तलाव आहे, आता तलावात अजून वेगळा एक थीम पार्क बनवण्याचा आमचा एक संकल्प आहे. ज्या थीम पार्कमध्ये एकदम म्हणजे जे लाकडी टाईप असं बेंचेस असतील, जे असं आपण जंगलात आल्यावर कसं फील होतं, परगोला हे ते आणि इतर सगळं असं अशा वेगवेगळ्या थीम्स लेवलची कामं आम्ही आता एक मोठे मोठे प्रोजेक्ट हातात घेऊन तशा आमच्या प्रभागातील नागरिकांना सुविधा देण्याचा प्रयत्न करून गटार वॉटर मीटर ही तर काय रेग्युलरली आम्ही करत राहूच, याच्यामध्ये कुठेही दुमत नाही. पण आमच्या प्रभागातील नागरिकांना लग्नांसाठी किंवा इतर काही गोष्टीसाठी हॉल असेल, महिला सक्षमीकरण वर्ग असेल व वाचनालय असेल, जिम असेल, असे विविध उपक्रम आम्ही आमच्या प्रभागात आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. सिडकोकडे पाठपुरावा करू, आमच्या जागा हँडओव्हर करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू व हे याच्यासाठी जिथं काही आमच्या नागरिकांची मदत लागेल ते नागरिक हे आमच्यासोबत कायम असतील अशी मी त्यांच्याकडनं आशाही व्यक्त करेन. आणि याच्यापुढेही आमच्या प्रभागातही काही कामे असेल तर आम्ही नागरिकांची विकास कामं करण्यासाठी कटिबद्ध आहोत. आम्ही कुठेही कमी पडणार नाही अशी मी सगळं नागरिकांना ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.